तर नमस्कार मंडळी, मी सोना. आजचा बेत होता काजू चिकन करी आणि तो आज बनवणार होता नेतू. तर आमच्याकडे असे ओले काजू भेटतात जे पूर्ण असे बियातून काढले जातात वगैरे, आणि त्या ते चिकनमध्ये घालून आज नेतू काहीतरी बनवणार होता आणि आम्ही खूप एक्सायटेड होतो ते खाण्यासाठी. तर इथं काही मसाले जे आपले घरगुती गरम मसाला प्लस त्याच्यामध्ये मेनली आपलं ओलं खोबरं, कोथिंबीर वगैरे घालून मसाला लावून घेतला. त्यानंतर नेहमीची फोडणी आपली लाल तिखट, नंतर मोहरी प्लस हळद ते घालून पूर्ण हलवून घेतलं. त्याच्यानंतर तो मसाला जो ग्रेव्ही होता ना ते टाकलं. त्याच्यामध्ये आपलं काजू आणि आपलं चिकन चिकन तुम्ही शिजवून घेऊ शकता किंवा असं पण टाकू शकता. आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण शिजायला ठेवायचं आहे. आणि आहे फर्स्ट टाईमच आम्ही करत होतो आणि नेतूला खूप छान चिकन बनवता येतं. तर त्यानं आज थोडंसं काहीतरी नवीन स्टाईल, कोकणी स्टाईलमध्ये त्याच्यामध्ये काजू टाकले आहेत. म्हटलं आपण पण बघू कसं लागेल, हे टेस्ट कशी लागेल. आणि इकडे मी पटकन भाकरी भाजून घेतल्या. नंतर इकडं आपलं एक वीस पंचवीस मिनटात आपलं चिकन पण आणि मस्त रेडी झालं होतं. नंतर आम्ही सगळे जेवायला बसलो आणि तुम्हाला तुम्ही बघ बघा हे हे बघताच एवढं छान दिसत होतं. आपण टेस्ट पण एकदम भारी होती. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.